मतदान करा, पवित्र मतदान विकू नका, असा संदेश सद्गुरू आदिवासी आश्रमशाळा बहादरपुरा येथील विद्यार्थ्याने आपल्या कलेच्या माध्यमातून या ठिकाणी सादर केलेला आहे. मित्र हो, हा अनमोल संदेश देत आहेत. मित्र हो, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मताचा मिळालेला अधिकार हे अधिकार तुमच्या मुक्तीचे साधन आहे. मुक्तीचे मिळालेले साधन जर तुम्ही पैशावर विकलात तर तुमच्यासारखे आत्मघातकी, समाजद्रोही आणि मूर्ख तुम्हीच. यासाठी बंधू आणि भगिनींनो, कोणत्याही अवस्थेत परिस्थितीत तुम्हाला मिळालेला हा अधिकार पैशावारी विकू नका, अशी नम्र विनंती. मिळालेला अधिकार लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण मतदान करा. वेळातला वेळ काढून आपण मतदान करा, अशी नम्र विनंती, नम्र सूचना. जय भारत, जय संविधान.